अमित शहांचा निषेध, आजरा महाविकास आघाडीचा संताप. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या अपमानजनक वक्तव्याचा आजरा येथे महाविकास आघाडी यांच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज चौकात निषेध करण्यात आला. शहा यांनी तात्काळ माफी मागावी आणि राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी कॉम्रेड संपत देसाई, नवनाथ शिंदे सर, संभाजी पाटील, रवींद्र भाटले, युवराज पवार, संजय भाऊ सावंत, किरण कांबळे, काशीनाथ मोरे, प्रवीण कश्यप, प्रकाश मोरजकर, दत्ता कांबळे, सुरेश देवेकर, दगडू कांबळे तसेच आंबेडकरी चळवळीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून राजाराम कांबळे.
चालतो आणि मानतो हे सिद्ध करूया, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि यानंतर ही निदर्शने या ठिकाणी संपली असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधान.